चला तर आज सुप्रभात पहिले तुम्हाला सर्वांना. आपल्याला निघायचं आहे सासवड दिवे घाट. वाजले किती? 4 वाजले प्रॉपर. आज मस्त लवकर उठलो आम्ही सगळे. अर्ध्या तासात आवरून आपल्याला 5 वाजेपर्यंत ट्रक जवळून 5 वाजता दिंडी घालणार आहे. चला श्री विठ्ठल. आज आपला तिसरा दिवस, म्हणजे पहिला दिवस आळंदीत ते इथपर्यंत आलो, दुसरा दिवस इथं आपल्याला वस्तीला होतो आणि आज आपण चाललेलो आहोत सासवड दिवे घाट. तत्पूर्वी आमच्या बॅग्या बघा कशा, वळकट्या बघा कशा, आमचे दीपक महाराजांनी वळकट्या बघा.
दोन दोन
दोन दोन येते का रे? बरोबर येतोय ना? नको फ्लॅश नको, ठीक आहे. अंधार आहे ना, अंधार अंधारात दिसलं पाहिजे. फ्लॅश कशाला पाहिजे? चला चला, आता आम्ही चाललो वळकटे आपल्या गाडीत टाकायला, लगेच निघायचं आहे. 5 वाजून 1 मिनटं झालेलं आहे, लगेच निघायचं आहे आपल्याला आता 2च मिनटं. चला.
तुमचा करून आम्हाला टेन्शन येतं, बाकीचे लोक काय करतील?
अरे बाबा
तुम्ही जनता एक माणसाला
असू दे राजा, असू दे, मग मग असू दे, घे राजा, असू दे, असू दे, असू दे. हो लेट झालो थोडा.
अजून पैसे सवारतील.
मग चला चला लवकर, किती उशीर करताय?
मला तर घेतलं पुऱ्यान.
तरी आपल्या श्री विठ्ठल रुक्मिणी सेवा वारकरी मंडळातर्फे सकाळी सकाळी आपल्या सर्व वारकऱ्यांना फराळाची व्यवस्था केलेली आहे. काय काकी काकी काय फराळ आहे आपल्याला?
फराळा केळ्याची वेफर आहे.
दाखवा बरं पिशवी अशी.
हे बघ.
त्याच्यात राजगिऱ्याचा लाडू.
लाडू आहे सकाळी सकाळी.
हा, खूप छान सेवा आहे. सगळे आपल्या वारकऱ्यांना सकाळी सकाळी पुढे भेटणार आहेत, ते मस्त कुठेतरी जाऊन खायच्या. आणि ही ट्रक मागाशी तर बघितलं तुम्ही, आमट्या काय बोलला तो शुश. राम कृष्ण हरे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हे आहे पुणे स्टेशन.
वा वा वा, फार सुंदर, खूप सुंदर. हे सर्व मिलिटरी कॅम्प्स वगैरे भरपूर काही उपक्रम इथं आहेत आपल्या भारतीय सैनिकांची. खूप छान एरिया आहे हा. महाराज, हा तोप गोला बघा, मारू का तुम्हाला याच्याने? फायटर. स्वागत आहे आपलं इस्कॉन टेम्पलमध्ये. श्री श्री राधा राणी श्रीकृष्ण भगवंत ISKCON temple. Govind Radhe.
श्री विठ्ठल. अशा प्रकारे आता आपल्या भगवान श्रीकृष्णांना भोग दाखवण्यात येत आहे आणि भोग दाखवत असताना आपले मंदिराचे कवाड किंवा असं मंदिर झाकून घेण्यात येत असतं, जेणेकरून देव भगवंत एकांतात भोग घेत असतो, म्हणजेच फराळ करील आता देव आपला नाही. आपल्या वारकऱ्यांना इस्कॉन टेम्पलतर्फे फराळाची व्यवस्था केलेली आहे. खूप छान फराळ पाहू शकता तुम्ही, मस्त फराळ, एक सलॅड आणि खिचडी, लस्सी, केळी आणि फ्रूट सलॅड. खूप छानपैकी अशी सेवा इस्कॉन टेम्पलतर्फे झालेली आहे. जसं खाल्लेल्या अन्नाला जागायचं तसं बोललेल्या शब्दाला सुद्धा जागणारी आमची पोरं आहेत पुण्यातली. बस, धन्यवाद तुम्ही सगळे आले. आपल्या पोरांनी काल शब्द दिलता का आम्ही सकाळी तुमच्यासोबत नक्की 100% येऊ आणि तुम्ही आले. फार फार धन्यवाद तुम्ही आले. तुमचा सहर्ष स्वागत आहे आपल्यासोबत. चला आता डायरेक्ट पंढरपूरपर्यंत. हा शब्द नाही पाहिजे ना. असं. या या, नक्की कधी पण या. आपलं बाय. पायासाठी इथं लोक बघा कसे ब्रिजवर आलेले आहेत. स्वागत आहे आपला हडपसर नगरीमध्ये. हडपसरला आपण पोहोचलेलो आहोत. नाचत बागडत खेळत आता आपला 2च मिनिटात इथं विसावा येणार आहे हडपसरमध्ये. आपले शुभम पाटील त्यांचे जिजू ते आपल्याला खिचडी घेऊन येणार आहेत, अल्पाहार, आणि त्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या इथं. तोपर्यंत आमचे दीपक महाराज बघा. नमस्कार मंडळी, आता आपली ज्ञानोबा माऊली विसाव्याला थांबलेली आहेत आणि हडपसरमध्ये विसाव्याला थांबल्यामुळं आम्ही सुद्धा विसाव्याला थांबलो. सगळे वारकरी मंडळी, सगळ्या दिंड्या इथं विसाव्याला थांबलेल्या आपण पाहू शकता. बघा, जे ते आपले विशोबात थांबल्यात.
मस्तपैकी आता इथं कोणी कोणी फराळ करेल, कोणाचा काय अल्पाहार असेल, कोणी आराम करेल. आता माझी तर इच्छा आहे का आता मस्त जाऊन झोपावं, 10 मिनटं का होईना डोळे लावावे. पाहूयात, चला. ते नवऱ्याच्या हातच खाती. हा हा मग. अरे आपले अस्मिताबाई आपल्याला काहीतरी घेऊन आले, माहिती आहे का तुला? आरोही, वारीला येते का? वारीला येते? आरोही, वारीला येते?
पहिल्यांदा. वारीला येते का?
येते का? अगं चाल का. ए अर्णव, चला, येतो का?
यायचंय, यायचंय.
जा पालखी, अरे जा पालखी दर्शन करता. अस्मिता, जा दर्शन करा. खूप सुंदर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबारायांची पालखी आलेली आहे जवळ. बघा आता कसं दिसते पालखी. एवढा ऊन पडतोय का आमचा एक माणूस काळाच झाला. जर नीट पकड रे राजा बाबू की छत्री. अरे मला उन्हात ठेवला.
एक मिनिट, एक मिनिट.
काय बोलता मंडळी? निवांत. घाट चढायचा का मग? नाचत नाचत चढणार. माऊलींचा रथ इथं थांबलेला आहे विसाव्यासाठी आणि भाविकांची गर्दी फार झालेली आहे. आणि हा माझ्या ज्ञानोबारायांचा रथ पहा तुम्ही, किती सुंदर दिसतो. पहा पहा, वा. एका छत्रीमध्ये किती लोक मावतात? तुम्हाला येते? बरं बरं, या. बरं, हे सर्व चॅनलला बघा आता, Yatri Express. माझ्या माऊलींच्या दर्शनासाठी लोक कशी थांबलेत बघा इथं.
श्री विठ्ठल. खूप दमलो. काय बोलतास रे तुम्ही दोघं?
बनियानवर असल्यावरच माझी व्हिडिओ काढतो.
श्री विठ्ठल. ओके, असून द्या ना, काय फरक पडतोय. असं नाही, तू गोरा दिसत असा, माहिती का?
अरे.
मग. तर अशा प्रकारे आपली सासवडला जाताना दिवे घाटाच्या खाली आपण थांबलेलो आहोत आणि एक जास्त नाही, अर्ध्या तासाचा विसावा असेल आणि अर्ध्या तासानंतर लगेच आपल्याला निघायचं आहे. माऊलींच्या अगोदर पुढं वर चढायचं आहे, कारण की आणि दिवे घाटात फुल मजा करायची आहे आपल्याला, खूप मजा करायची आहे. श्री विठ्ठल मंडळी. आणि अशा प्रकारे आता आपली दिवे घाटाला सुरुवात झालेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही, फार फार गर्दी आहे, प्रचंड गर्दी झालेली आहे दिवे घाटात. <laughs> काय आणि विषय असा झालाय का आमची दिंडी आम्हाला भेटना झाली. दिंडी आमची हरवली, म्हणजे आम्ही हरवलो दिंडीतून. आम्हाला दिंडी शोधावं लागेल, दिंडी कुठे गेली. तर तुम्ही पाहू शकता, आमच्या मनीषाची आंबी हालत फटकी झालेली आहे. काय मनीषा?
मला तहान लागलं.
तहान लागले का फक्त? ठीक आहे, ठीक आहे, पाण्याचा बंदोबस्त केला जाईल. लगेच निघतो आम्ही पाणी पिऊन. बॅनरसाठी डोकं काय लावलंय बॅनरसाठी? माऊली ज्ञानोबारायांचा अश्व आपल्या पुढे आलेला आहे. माऊलींचा अश्व, ज्ञानोबारायांचा अश्व. माऊली, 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 माऊली ज्ञानोबारायांचा अश्व.
बाबा, अखेर शेवटी दिंडी पकडली. लय लांब, अर्धा घाट गेला, अर्धा घाट गेला, आता दिंडी पकडली.
कांबडी हातामध्ये
ये मग ये. हे नाचा नाचा, आता व्हिडिओ चालू केली. दोघांचे नाही ना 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 ना. गाणी संपला काय ग? गाणी संपला, संपला गाणी, गाणी संपला. गाणी वापस सांगते लावायला थांब. सुनबाई काही नाही आहे, गाणी संपला, परत लावायला सांग गाणी.
हो, चला.
गवळ्या घरी जातो, दही दूध खातो मला. हा, गवळ्या घरी जातो, दही दूध खातो. हा, गवळ्या घरी जातो. साधू संताशी झगडा.
मुरली मुरली.
आता श्री विठ्ठल, आता आपण दिवे घाटाच्या अंतिम टोकाला आहोत. दिवे घाटाला आपण पोहोचलेलो आहोत. श्री विठ्ठल. नमस्कार वारकरी. आता तर दिवे घाट चढून आम्ही आता जरा विसाव्याला बसलेलो आहोत. बरोबर आहे ना अँगल? विसाव्याला बसलेलो आहोत आणि जरा आता इथं चाय पाणी करू, लिंबू सरबत पिऊ, जे पण काय आता पिया प्यायचं, कारण की बॉडी डिहायड्रेट झाली आणि सगळं पिऊन जरा बॉडी शांत करून पुढचा प्रवास करू आपण. पण दिवे घाटात खरंच खूप मजा आली. तुम्हाला तर आता याच्या अगोदरच ती व्हिडिओ टाकील मी, तुम्हाला खरंच खूप मजा येईल. हा, खूप आनंद या. चला श्री विठ्ठल. मनीषा, मजा आली का दिवे घाटात?
एकदम मजा.
जाम मजा.
आणि बोलत नाचत नाचत.
हा ना, पण आता आंबी हालत झाली ना?
आता थोडी म्हणजे नाही, आता एनर्जी आली.
आता एनर्जी आली.
चाय पिला.
मग मग चल परत खाली जाऊन वरती येऊ.
नाही बाबा.
<laughs> खूप सुंदर असं संध्याकाळचा वातावरण झालेलं आहे. हा, सांभाळाले आपुल्या जीवा, सांभाळावे आपुल्या जीवा, तैसा मी एक पतित, तैसा मी एक पतित. श्री विठ्ठल. आज आपण आपल्या संध्याकाळच्या मुक्कामावर पोचलो सासवड येथे आणि आजपासून खरी मज्जा चालू. मज्जा चालू म्हणजे नक्की काय? ती मज्जा म्हणजे आजपासून आपल्याला तंबू लागू झाले. म्हणजे बघा, हे असे तंबू, आजपासून आपल्याला तंबूत झोपायचं, तंबूत.
हा हा, मस्त छान असे तंबू आपल्याला मारलेले आहेत आपल्या मंडळाने आणि आमट्याने. आमट्या तंबू मारायला लय मेहनत घेतली दूर. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुमचे.
तर आजपासून आपला तंबूत आपला जीवन असणार आहे पूर्ण. आता इथून पुढचा पूर्ण प्रवास आपण तंबूमध्ये काढणार आहोत. आता आपला एक तंबू आपण फिक्स करायचा, तो कुठला तरी तंबू. मग त्याच्यानंतर इथून ते पंढरपूरपर्यंत एकच तंबू आपल्याला राहील. आजपासून आपली तंबूची मजा चालू.
पावसाची सुरुवात झालेली आहे.
आणि पावसाची पण सुरुवात झाली आहे. बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हा, इथं दिंड्या पोचल्या आणि पाऊस चालू झाला. आणि आता मी तुमची काय करतो, परवानगी घेतो का आता मी माझी कामं उरकतो, झोपतो. आता झोपताना फक्त तुम्हाला गुड नाईट केलं तर केलं, नाहीतर नाही, कारण की थकलोय खूप आज. आजचा प्रवास खूप लांबचा होता. तरी तुम्हाला सध्या तरी आता तरी इथंच श्री विठ्ठल रामकृष्ण हरी, मला जोडून राहा. भरपूर काही तुम्हाला मी वारीच्याबद्दल आणखीन अनुभव करून देईन आणि मला सुद्धा अनुभव होईल तुमच्यामुळं. आणि एक गोष्ट आणखीन विसरू नका, ते म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला, बाय बाय. तर चला मंडळी, आता झोपण्याची वेळ झालेली आहे आणि आमचा तंबू फिक्स झालेला आहे. आम्ही सगळेजण, आम्ही आता आमच्या तंबूत कोण कोण आहे बघा. आमच्या तंबूत आहे दीपक महाराज, भाई डागोर, माऊली महाराज, बाकी आमचे काही मंडळी ढगात गेलेले आहेत स्लीपिंग मोडमध्ये. कोण कोण आहेत ते? धनुर्धर, ऋषी, मोरे महाराज आणि पुढं पांडू. आता हा आमचा तंबू फिक्स बघा, मस्त रावस तंबू आहे आमचा, एक नंबर तंबू आहे. आणि अशा प्रकारे आता आमचा तंबू हा रोज आम्हाला फिक्स तंबू. आता या तंबूतून हलायचं नाही.
नाही.
आता योच तंबू आमचा शेवटपर्यंत. आणि अशीच आता तंबूची तुम्हाला कहाणी उद्या मस्त सगळ्या तंबूंची ओळख करून देईन. कोण तंबूमध्ये कसा माणूस असतो, कुठले तंबू महिलांचे, कुठले तंबू पुरुषांचे, कुठले तंबू कामगार वर्गाचे, कोणाचे विद्यार्थी वर्गाचे, असे बरेच तंबू डिवाईड केलेले असतात, म्हणजे विभागणी केलेली असते. तर उद्या आपण ते करू. तर आता आम्ही झोपतो, कारण की खूप झोप आली. दिवसभर आज घाट चढून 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 खूप थकलो. मजाही तेवढीच आली, पण थकलो पण. ठीक आहे, चला आता शेवटचा तुम्हाला काय बोलतात त्याला, आजच्या दिवसाचा शेवटचा निरोप. शुभरात्री, शुभरजनी का? <laughs> शुभरजनी.
झोपतो.
हा.
झोपतो.
झोपतो, झोपा. चला, शुभरात्री. चला, टाटा, बाय बाय. आता भेटूया आपण उद्या. चला.